जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त येस यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह रात्री शहादा पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाकाबंदी करण्यात आली. सोमवारी रात्री पोलिसांच्या नाकाबंदीने चोरीच्या वाहनावर तसेच अपघातावर नियंत्रण मिळणार आहे. पोलीस प्रशासनाकडून सुरू करण्यात आलेल्या रात्रीच्या नाकाबंदीत धडक कारवाई करण्यात येत होती. पोलिसांनी दुचाकीस्वार, fancy number plate, triple seat, वाहतूक परवाना नसणे आदी वाहतूक नियमांचा भंग तसेच मद्यपान करून वाहन चालविणाऱ्या दुचाकी तसेच चारचाकी वाहनावर कडक कारवाई करण्यात आली. बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी पोलीस विभाग वेळोवेळी प्रयत्न करत आहे. तरीही नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध शहादा पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. दुचाकी व चारचाकी चोरीचे प्रमाण तसेच अपघाताला आळा घालण्यासाठी रात्रीची नाकाबंदी नियमित सुरू राहणार असल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. या कारवाईमुळे विविध स्तरातून पोलीस प्रशासनाचे अभिनंदन व कौतुक होत आहे. Prashna Chinha News network, Shahada.